Rishabh panthचा एक घाव पाच तुकडे, ms Dhoni, Rohit Sharmaचा विक्रम त्याने मोडीत काढलेला आहे आणि अशा टॉप वन वर तो पोहोचलेला आहे. तर Rishabh panthच्या नावावरती कोणकोणते विक्रम झालेले आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड यामध्ये कसोटी मालिका सुरू आहे. यामध्ये पहिला कसोटी सामना सध्या सुरू आहे. यामध्ये भारताने प्रथम बॅटिंग करताना चारशे एकाहत्तर धावा बनवल्या होत्या. यामध्ये यशस्वी जयस्वालने शानदार शतक झळकवले होते, त्याने एकशे एक धावा केल्या होत्या. राहुलनेही शानदार बॅटिंग केली होती, बेचाळीस धावा. शुभमन गिलने कप्तानी पारी खेळलेली आहे, एकशे सत्तेचाळीस धावा शुभमन गिलने बनवलेल्या आहेत. आणि Rishabh panthने ताबडतोब फटकेबाजी करत एकशे चौतीस धावांची खेळी केलेली आहे आणि या खेळीमुळे त्यांनी Rohit Sharma, Mahendra Singh Dhoni या सर्वांना मागे टाकत पाच विक्रम केलेले आहेत. तर कोणकोणते पाच विक्रम त्याच्या नावावरती झालेले आहेत हे आपण पाहूया. तर डब्ल्यू टी सी स्पर्धेच्या इतिहासात सर्वाधिक षटकार, Rishabh panthने डब्ल्यू टी सीच्या इतिहास इतिहासात सर्वाधिक षटकार म्हणजे अठ्ठावन्न षटकार मारलेले आहेत. Rohit Sharmaच्या नावावरती छप्पन षटकार होते. तर सेना देशामध्ये सर्वाधिक धावा करणारे धावा करणारा विकेट किपर, सेना देशामध्ये म्हणजे दक्षिण आफ्रिका, इंग्लंड, न्यूझीलंड व ऑस्ट्रेलिया देशामध्ये सर्वाधिक कसोटी धावा करणारा विकेट किपर Rishabh panth बनलेला आहे. त्याने एकोणपन्नास मॅचेसमध्ये सतराशे सत्तेचाळीस धावा केलेल्या आहेत. महेंद्रसिंग धोनीच्या नावावरती सतराशे एकतीस धावा होत्या. तर कसोटीमध्ये सर्वाधिक जलद तीनशे तीन हजार धावा करणारा विकेट किपर, शहात्तर डावामध्ये Rishabh panthने तीन हजार धावा पूर्ण केलेल्या आहेत. तर महेंद्रसिंग धोनीनंतर कसोटी क्रिकेटमध्ये तीन हजार धावा करणारा तो पहिलाच भारतीय कर पहिलाच भारतीय विकेटकीपर बनलेला आहे. तर हे विक्रम Rishabh panthच्या नावावरती झालेले आहेत. तर मित्रांनो, भारत पहिल्या कसोटीमध्ये इंग्लंडचा पराभव करेल का? आपण आज काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच क्रिकेटच्या मराठीतून अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.